नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे पारंपरिक पद्धतीने मऊ अशी करंजी, छान अशी खुसखुशीत, जी तुम्हाला ओटाने खाता येईल. सुरुवातीला आपण रवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे. त्यामध्ये 4 चम्मच तुपाचे मोहन घातले आहे आणि थोडंसं मीठ घातले आहे. हे छान असं आपण सर्व मिक्स करून घेऊ आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पाती तयार करण्यासाठी गोळा मळून घ्यायचा आहे. छान असा याचा घट्ट असा गोळा आपण तयार करून घेऊ आणि तो आपण अर्ध्या तासासाठी एका भांड्यात काढून झाकून ठेवू. आता आपण सारण बनवण्यासाठी एक वाटी मी कणिक घेतली आहे, एक लहान वाटी खोबरं किस, एक वाटी गूळ, 1 चम्मच विलायची पूड आणि 2 चमचे चारोळी. आता आपण गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये 3 ते 4 चम्मच मी तूप घालणार आहे. यामध्ये आपल्याला कणिक छान अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता छान अशी आपण ही कणिक भाजून घेऊ. पहा, याचा रंग छान असा बदलत आहे. लालसर होईपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. आता कढईमध्ये आपण खोबरं किस भाजून घेऊ. हे सुद्धा आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये आपण ते काढून घेऊ. यामध्ये आता आपल्याला विलायची घालायची आहे, चारोळी घालायची आहे. यामध्येच एक वाटी खिसलेला गूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. हे सर्व साहित्य आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जो गूळ घातला आहे आपण तो छान हातावर आपण घेऊन मिक्स करून घेऊ. यामुळे या पिठीमध्ये गुठळ्या होतील नाही. छान असं एकजीव आपल्याला हे सर्व साहित्य करून घ्यायचं आहे. हे आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण पाती लाटण्यासाठी हा जो आपण भिजून ठेवलेला गोळा होता तो छान असा आपण मळून घेऊ. पोळपाटावर मी अशा पद्धतीने लाटून घेत आहे आणि याचे एकसारखे असे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने गोळे करून घेऊ. आता मी तुम्हाला 2 ते 3 पद्धतीने करंजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. मी एक वाटी घेतली, त्यावर पांढरा सुती कापड घेतला आणि तो रबर घेऊन त्याने टाईट असा बांधून घेत आहे.
आता पोळपाटावर आपल्याला छोटासा गोळा घेऊन त्याची गोल अशी पुरी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण पुरी लाटून घेतली आणि यावर आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे आहे. यामध्ये आपल्याला 2 चम्मच सारण भरायचं आहे आणि काठाने अशा थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी बोटाच्या साहाय्याने थोडं थोडं पाणी काठाने लावून घेतले आणि अशा पद्धतीने पुरी ही दुमडून घेतली आणि वाटीचा जो काठ आहे याने आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी ती कट करून घेतली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली करंजी तयार होते. अशा पद्धतीने मी करंजी तयार करून घेतली आणि दुसरी पोळपाटावरच मी चाकी लाटून घेतली आणि त्यावर अशा पद्धतीने आपल्याला 2 चम्मच सारण भरायचे आहे. यामुळे काठावर आपली जी पिठी आहे ती जाणार नाही. आणि आता आपल्याला काठावर थोडे थोडे पाणी लावून घ्यायचे आहे आणि ही अशी पुरी दुमडून घ्यायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने कट करून घेत आहे. अशा पद्धतीने आपली ती करंजी तयार झाली. आता तिसरी पद्धत, आपल्याला एक गोळा घेऊन लांब आकारात ही पुरी लांबट आकारात लाटून घ्यायची आहे. लांब अशी मी हे पाती लाटून घेतली आहे आणि हातावर घेऊन त्याला सुरुवातीला पाणी लावून घेत आहे. आता बोटावरती दुमडून घ्यायची आहे आणि ही आपल्याला अंगठ्याच्या साहाय्याने बंद करून घ्यायची आहे. एकाच बाजूने ती आपल्याला उघडी ठेवायची आहे. अशा पद्धतीने ते आपल्याला हातावर घेऊन त्यामध्ये सारण आपल्याला भरायचे आहे. अशा पद्धतीने मी यामध्ये सारण टाकून घेतले. अंगठ्याच्या साहाय्याने मी त्यामध्ये हे सारण दाबून घेत आहे. पुन्हा 1 चम्मच सारण घातले आहे. 2 ते 3 चम्मच मी यामध्ये सारण भरले आहे आणि आता आपल्याला हे बंद करण्यासाठी सुरुवातीला आपण थोडंसं पाणी लावून घेऊ आणि आपल्याला ही करंजी बंद करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी बंद करून घेतली. हे पहा, छान अशी आपली करंजी तयार झाली आहे. आता मी दोन्ही बोटांनी त्याला आकार देण्यासाठी दाबून घेत आहे आणि खालून अंगठ्याने दाबून घेत आहे. अशा पद्धतीने आपली करंजी ही तयार झाली आहे. आता आपण ह्या तळून घेऊ. कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण त्या परतून घेऊ. अशा पद्धतीने आपल्या ह्या करंज्या तयार झाल्या आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ह्या करंज्या बनवता येतात. खायला खूपच छान लागतात. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही रेसिपी नक्कीच आवडेल. अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.